या बघ. फुकट का या बघ.
चांगला आता.
मी काढले तर फुकट गेला.
हा आहे नाचना, त्याला हे बघा असे कोंब फुटले. नमस्कार मंडळी, मी अमित रासम maadhyam yt या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. आणि आता आलेलो आहे आमच्या काकांच्या इथे, म्हणजेच आपल्या ऊसाच्या मळ्यात. शेतीची कामं अजून देखील चालू आहेत. हे बघा, हा आहे आपला भात, जो की आपण सुकत घातलाय. कापून झाल्यानंतर, झोडून झाल्यानंतर असा भात सुकवावा लागतो. हे बघा, आता भात कापून झाला आणि त्याच्यानंतर जे भात झोडून झाल्यानंतर जे गवत उरतं ते बघा, हे असं सुकवावं देखील लागतं. आणि हे सुकवल्यानंतर त्याचा उपयोग गुरांना चाऱ्यासाठी होतो. आता जाऊया आणि बघूया आमचे माई आणि भाऊ काय करतात. बघा, यंदा पावसाने भरपूर कहर केला आहे. नाचण्याचं पीक पण त्या दिवशी वादळी वारा सुटला आणि पाऊस पडला, त्यामुळे नाचण्याच्या पिकाचे पण नुकसानी झाले. सगळं पीक जमिनीला लागलंय, चिकटलंय, चिखलात लोळलंय थोडक्यात. झोपलेला नाचणं आता कापायचं काम चालू आहे. आणि हा पावसामुळे बघा कसं झालंय. हा आता नाचणा पूर्ण जमिनीला टेकला आहे, त्याच्यामुळे असं जे वरचे वरचे जे बोंड आहेत कापले जातात, नाहीतर तो भातासारखाच खालना कापायचा असतो ना माई.
नाही.
आम्ही नाही कापीत.
मळणीला
चांगलो असलो ना तर भातासारखं कापणार.
जुनी पद्धत ती, आता नाही. मळणी घालायची त्यावेळची पद्धत.
पहिले मळणी करून नाचणा कापला जायचा,
असा कापायचा आणि बैलांनी मळायचं.
पटकन कापायचं आणि खळ्यात सुकत घालायचं.
बैला करून.
हो, दुपार तो मळायचो नाचणं,
होय होय
हे काय
त्याचं सुकत घालायची.
मग तेलाच्या घाण्यात करतात तसं काय
होय होय होय.
होय होय
पूर्वी करत ना ते, तेलाच्या घाण्यात बैल झोपायचे आणि
होय होय.
त्यावेळी ढोरं होती.
तेव्हा ढोरं होते. आता ढोरा कोण बाळगता, लोकांका जड झाली ढोरा आता.
हा ट्रॅक्टर नाही आता, आता ट्रॅक्टरन मळतो.
आधी का
आता ट्रॅक्टर, पहिली घाटर मळायचे.
आकडे बघ, ह्या नदीतून रेडका घेऊन जायची मी बेजाराच्या उतवल्या
आम्ही घेऊन जायचो आणि मेजर शेतात मळणी घालायची.
आणि ती लावणी दावण बांधायची
आमचं गावं नव्हती.
आणि काढायचं घाम तर रात्री 10 वाजेपर्यंत आमचा आणि सोडून घालायची, चला जावा.
लोकांची गाडका किती होती तेव्हा, ढोरा किती.
तो बल सगळ्यात गुणी होतो, फक्त मळणे रुपयाचा एक पाऊल घालायचं नाही काय चाक.
<laughs>
गेली ती बंगली.
ही जात मस्त वाटते ना जास्वंदीची. ही जास्वंदी आणि ही गोकर्णी. या गोकर्णीची ही फुलं औषधी असतात, याचा आयुर्वेदमध्ये उपयोग केला जातो. आणखी ही एक आणखी औषधी वनस्पती तुम्हाला माहीतच असेल, तुळस. मुंबईला विकत आणून लावतात, पण गावाला लावायची गरजच लागत नाही, कारण जिकडे तिकडे सगळीकडे तुळसच तुळस बघायला भेटते.
त्याच्यात दाणं नाही आहे.
आणि हे आहे कुवाळ.
काय काय कशा करायचं?
भरपूर गोष्टीवर याचा उपयोग केला जातो. याचे सांडगे पण बनवले जातात.
पांढरा दिसत तोच काढा वंदी.
सगळा घरावरती वेल चढलाय आणि त्यावरती हे असे कुवाळे लागलेत. हा आहे नाचना, त्याला हे बघा असे कोंब फुटले. ते पावसाने कोकणात यंदा भरपूर हैदोस घातलाय. हातातोंडाशी आलेलं प्रत्येक पीक हे पावसामुळे वाया चाललं आहे. हे बघा, ही आहे आणखी वरी. उपासाला जे वरीचे तांदूळ घेतात, वापरतात, ती वरी. आणि हा नाचणा. हे बघा, ही हिरवी आहे वरी आणि ही तयार झालेली वरी. आता आम्ही आलो आहोत चिन्ह काढायला. चिन्ह म्हणजे कंदमुळाचा एक प्रकार आहे. जसा सुरण असतो तसंच चिन्ह असतं. ते कशा प्रकारे जमिनीमध्ये लागतं ना ते आता तुम्हाला दाखवतो आणि कसं काढलं जातं ते पण आमचे भाऊ काढतायत ते.
तिला हे असा प्रकार हा ऐकलं की त्याला कुठलंही खत नाही, केमिकल नाही आणि नॅचरल.
नॅचरल.
याच्यात हे डायबिटीस वाल्यांका किंवा
कोलेस्ट्रॉल आणि ब्लड प्रेशरवाल्यांना चांगलं.
संध्या लोकांना अगोदर पिशवी कर इकडे पिशवी.
हे पण आहेत ना, हे बघा, हे अशी पण लागलेत आणि ते हे अशा प्रकारे वेलीला पण लागतात आणि जमिनीच्या खाली पण लागतात.
घातले खाली कुसली बघ.
हे चांगला ना,
आणि तसा मुडीपणा नसतो.
उडत नाही. बघा, वेलीला पण असे लागतात ते.
कुसले बघ.
हे जर नाही काढलं तर याची कुसून जातात.
जाऊ दे पटकन पटकन टिका आणणार रे. ऐकलं मग माका खणाक कळतं म्हणजे जितक्या तितक्या लोका जमा कर
सुरण वाढत जातो ना वर्षानुवर्ष,
आणि ही वाढत जाते.
पण ह्या कुसता ना तसं सुरण कुसत नाही ना.
त्या पुरुषा पहिलं खाली तिकडे रुंद धरून खण बाय.
हो, काढलं नाही म्हणून हे बाद झालं, सुकून गेलं.
देवाचं कौल लावून एक वेळ परवडात, त्याचं कौल लावून परवडत नाही. बाबा
एके बाजून साफ करीत करीत खोल करीत करीत काढून जायचं आणि वरचे वर मोडलंस ना काय खालचा मग तुका लवकर येवतात नाही.
हे एकदम ह्याच्यासारखं भुरमुळ्यासारखं
कमीत कमी बघ.
कंबरभर असता.
कंबारभर अधिक जाता एक एकदा सरळ जाते.
आणि हे आपलं आहे ते एकदम जुनं आहे.
अजून
आमच्या भावांना पण आठवत नाही ते कधी लावलंय.
थांब थांब थांब, आता खानाक बरा गाव तुला काय कसा माहिती हा जागा झाली ना.
हा आहे चिन्याचं वेल. आणि ही जशी जमिनीत लागतात तशी वेलीवर पण लागतात. वरती पण ना चिनी वेलीला लागलेले आहेत. आणि हा वेल झाडावर चढलाय. हे बघा वेलीवर लागलेलं चिन्ह. तसेच भरपूर लागलेत बाकीचे पण.
काय तसाच झाला आणि नंतर त्याका मुळात घालू वंशी अवलाद मोडता नाही रे होय. हा?
बांधावर आमका
हा बघा, हे आहे चिन्ह. एक भेटलंय, अजून बाकीत काढायची.
थांब जरा त्यांका जरा या बाधा ऐकलं
बघ केवढा फुकट गेला तो.
फुकट गेलं ते न काढल्यामुळे ना. हे चांगलं आहे.
का काढणं सुद्धा शानपणाचा ऐकलं.
कला
या बघ, हे आता पहिले ह्याच्यो येली काढलं का ह्या माका येत ना धर. या बघ
फुकट
कटका या बघ,
चांगला.
काय मी काढले तर फुकट गेला.
आता
हे काय
आजूबाजूची माती काढून मोठा खड्डा केलाय.
कापलं आहे
हा बघा, हा एक नंबर माल.
अजून नाही.
ही माती येते जाऊ होई. कापलंय का?
कापलं.
हे बघा, अख्खा मटेरियल बाहेर आलाय.
चिना म्हणतो.
काय
हे बघा, हे आहे असली माल, जमीन का असली सोना. बघा आहे की नाही सोन्यासारखं पिवळं. बघा जमिनीतलं सोनं.
माती काढतो, माती काढीत काढीत का सुट्टा काढायचा चरचा
कातो असतो दोन सेम असाच, काय फरक नाही.
किती जाते याच्यात? दोन. म्हणजे एक गोड
का ओळखताच येणार ना.
ओळखता येणार नाही. आणि त्या सुद्धा आमच्या ढकल्यात सुद्धा करून हे आणलेलं आहे.
नाही, पण एक गोड असताना एक खाज असते.
हे काय येत नाही त्याका फक्त खाल.
आंबट घातला आणि भाजी केली ना तर त्याला काय होत
हां,
एक नंबर, काय होत नाही.
नाही.
अच्छा, म्हणजे ते पण खाऊ शकतो म्हणजे आपण दुसरी जात पण.
खाऊ शकतो, खाऊ शकतो, खाल.
मोडला नाही तर बरोबर मोडला तो मुंडो टाकूचो आतमध्ये.
आता इथल्या इथे कट करत आहेत, कारण घराकडे गेल्यानंतर परत माती व्हायला नको. 2 वर्षांनी आता तेवढंच उत्पन्न गावणार.
तेवढा तेवढा हा आता ज्या गावला तेवढा.
घे
आता हे बघा, हे तुकडे मारलेत आणि ते पुन्हा जमिनीत तसेच लावायचे. मग ते आपल्याला 1-2 वर्षानंतर एवढंच भेटेल आपल्याला पुन्हा.
आला कोण तर ये काय पिशवी जाऊन घेऊन ये जा येते वस्तू नको.
नाही
बस बस. चला आता कोयतो खय
हो पाठवूया तुमच्या.
आता माती टाकून झाले, परत पुढच्या वर्षीसाठी हे बियाणं झालं. आता बघा एवढी चिनी भेटली आम्हाला.
ढकल्याकडे देऊ काय.
चिना काढून झालं आणि आता आम्ही चाललो घरी.
तर तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये जरूर सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, ज्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि मागील व्हिडिओ जर पाहिले नसतील तर त्याचे लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, ती जाऊन चेक करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया पुन्हा एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा द्या. Take care, good bye.